गाड्या सुटल्या, 40 सुटला या मैदानातला. लढत चालवली 40 मध्ये. बघा कशी लढत पलीकडे घरच्या असतात ते पक्ष आणि वजीर सुंदर असा गाड्या तो नितीन ड्रायव्हर आवरवाडीकर. गाड्यावर लक्ष द्या. सुंदर गाड्या पळतात, सुंदर अशी लढत चालू आहे. मागे 45 लावून घ्या.
माझं नाव सनी ड्रायव्हर दालवडीकर. दालवडीचा हा बैल आहे कन्हैया. आत्ता <clears throat> 64 67 या गटात पाहणार आहे. कडेने गाडी लागली एक नंबर तासाला. एक आत्ता एक दोन आठवडा झाला आपल्यापाशी उतरला आहे. मुंबईमध्ये वासरू आपण असताना पळवाय दिलं होतं. मुंबईमध्ये एक 18 बिनजोड विजय झाला. एक विजय फक्त बिनजोड मार खाल्ला, ती बी आतल्या बैलामुळं. <clears throat> मुंबईमध्ये रुपेश म्हात्रे काय रुपेश पितांबरे त्याची म्हणजे तिथं सगळे त्यांच्याकडे सांभाळाय असते ते. आणि ह्याचा गुरु म्हणलं तर आपल्या जुना बैल होता किसना, त्याने हो बैल सगळा शिकवला. आता मागं पळशीत मैदान झालं, तिथं गट काढला. आत्ताच्या बी मैदानात बैल त्याला चांगलाच घातला आपण, काय विषय नाही. कारण विषय कसा आहे, वासरू आपला घालेल त्या बैलाला वाढतोय, पण आपल्याला पायरं भेटणार चांगलं, कारण आपलं गरीब परिस्थिती असल्यामुळं आपल्याला एवढे पैशाचे ॲडजस्ट होत नाही, त्यामुळे आपल्याला पायरं चांगलं भेटणार. दुई खांदी कड वासरू पळतोय आपलं आत्ता, त्यामुळे काय त्याचा विषय नाही वासराचा. कुठनं हाणायचं पब्लिकनं बिब्लिकनं. त्याचं नाव कन्हैया आहे. त्याला शिकवणारे बैल बैल आपण चांगली घातलेली. आत्ता <clears throat> मुंबईमध्ये बी चांगला तसा पळाला, आपलं नाव केलं बऱ्यापैकी मुंबई. आणि बैल आपला कोलवडकर अकॅडमी दालवडी या नावाने बैल पळतोय, त्या नावाची जी गाडी पळते आत्ता सध्या. अजून आदत आहे वासरू. ओपनच्या मैदानात बी आपण ओपनच्या मैदानात बी तोड देतो, म्हणजे चांगल्या चांगल्या बैलांना घासलेला आहे, काय विषय नाही त्याचा. आता 8 तारखेला पुसेगावच्या मैदानात पाहणार आहे. मग तशा बिनजोड त्यानं कडेने पळून एक लाख लाख रुपयाची रेसी सगळ्या केलेल्या आहेत त्या. एक आपल्या इथं आल्यापासून एकच मैदान बैल राहिला फायनलला, अजून काय राहिला नाही. आत्ताशी सुरुवात झाली आल्यापासून, त्याला काय तसा बैल भेटला नाही. बैल भेटला की तो फायनलला राहणार, एवढी गॅरंटी त्याची आपल्याला. करू चाल. ह्याच्या अगोदर एक किसना म्हणून बैल पळत होता आपला. किसना बैल आपल्या इथं मोळमध्ये वडूज हे 5-6 मैदान राहिली, एक ढाल, परत वडकीत गटपास केला तिथं मोटरसायकल चांगली, म्हणजे बऱ्यापैकी मैदानात चांगले चांगले मैदान राहून त्यांनं आपलं नाव चांगलं केलं. त्यानंतर आता हे चालू केला त्यानं मागं, हे वासरू आता त्यानं तयार केला. म्हणजे तसा किसना बी चांगला पळत होता, आपलं नाव त्यानं बऱ्यापैकी केलं.
केलं का चालू?
आपण koregaonच्या मैदानात आलेलो आहे, तर आपला दालवडी गावचा सुपुत्र सनी डायव्हर का आपल्याला काय चार दोन शब्द सांगत आहे, माहिती सांग.
हा, हे बैल आपला दालवडीमधला किसना कोलवडकर अकॅडमी नावाने पळतो. आता 64मध्ये गटात कडेने पाहणार आहे. मुंबईमध्ये बऱ्यापैकी चांगले म्हणजे बिनजोड करून आत्ता जो इथं आला आपल्यापाशी, शिकवण बिकवण आपल्यापाशी ती सगळी झाली. सगळं म्हणजे रुपेश पितांबरे मुंबई उर्शी त्यांचं म्हणजे सगळं नियोजनात बैल पळतोय आत्ता सध्या. त्यांना म्हणजे नियोजन आपल्या बैला चांगलं लावलं. तिथं बी मुंबईमध्ये म्हणजे चांगल्या बिनजोड बिनजोड केल्या. एक लाख लाख रुपये बिनजोडवर बैल आपला पळाला तिथं. आता पैसे स्टेशनला पहिलंच मैदान, तिथे बैलांना चांगल्यापैकी साथ दिली, पण सेमीला बैल पुरला नाही त्याला, त्याच्यामुळं हे झाले नकळत मार खाल्ला गाडीनं. चांगल्यापैकी असं पळतो बैल.
ह्याच्यानंतर आता आजचं मैदान आहे, आजचं मैदानाला किती नंबरला गाडी, किती नंबरला पळणार आहे, किती नंबरला काय होणार आहे?
कितवा गट आहे रे? 67व्या गटात पाहणार एक नंबर तासाला.
एक नंबर तासाला.
हा
तो कडेच्या तासानं पण पळतो व्यवस्थित.
हा, पब्लिकचा ठाम आहे तो. त्या कडे तास आम्ही मागून घेतलं, कारण आम्हाला कडेचा बैल ठाम आपला पळतो कडन, दोन्ही खांदी पब्लिक पळतो.
होय का? म्हणजे काय विशेष आहे बैलात की तो कड
विषय असा आहे बैलाचा की बैल कडं नाही नाही खेळू घेऊन बैल पळतो. आत्तापर्यंत म्हणजे आदत वासरू आहे, ह्याच्या काळात आदत वासरू घातलं तरी तो खेळूच घेऊन पळतोय. आणि आत्तापर्यंत असं झालं की बी मैदान आम्ही आत नाही कड पडलो, पण कडने बैल आपला आत बी लागत नाही, खेळू घेऊन पळणार बैल शहाणा नाही नाही, खेळू घेऊन पळतो पब्लिक नाही बी ठाम पब्लिकला आहे
म्हणजे फाटी सोडतच नाही, म्हणजे पब्लिकमध्ये तो बॉसच आहे.
काय ना. हां, पब्लिकचा असंच आहे, दुसरा मथुरच आहे तो पब्लिकला, कसलाच लागत नाही आता.
होय का? म्हणजे
त्याची म्हणजे अपेक्षा नसताना तेवढं त्यांना मुंबईमध्ये बी करून दावलं आता गेल्यापासून.
होय का?
हां, आदतमध्ये ओपनच्या गाड्या खेळतोय मुंबईमध्ये, ओपनच्या गाड्या गेल्या.
म्हणजे ह्या बैलाला कुठला पहिला बैल होता त्यांना शिकवलं?
हा, ह्याला पहिला किसना म्हणून बैल होता आपल्या अरुण म्हात्रेचा आपल्या सांभाळा, त्या बैलाने ह्याला ट्रेन केला पूर्ण.
हां,
तो बैल आतनं पळत होता, त्यामुळे हे वासरू आम्ही आणल्यापासून कडनं आणला, त्यामुळे पूर्ण ट्रेन झाला.
होय का? म्हणजे दोन्ही बैलांची जोड जमली तर फायनल मारणार म्हणजे मारणार.
हा, तो बैल आता मुंबईला गेला, तो बैल ह्याच्या गळ्यात असला की आजच्या मैदानात बी ती गाडी राहिली असती.
होय का?
हा, तो बैल ह्याच्या गळ्यात असला, तो बैल आता रेस होती शिवलो फाटीवर 31 तारखेला, त्यामुळे बैल तो मुंबईला गेला. त्यामुळं ह्याला काय आज म्हणजे जोड गावला, आज जोड बी आहे, पण तो बी बैल आपल्याला नाही वाटत पुरेल म्हणून, कारण कडेने बैल आपला ठाम पळतो.
होय का?
आणि आजपर्यंत आम्ही बैल घातली, घालेल त्या बैलाला वाढला बैल, हा, कमी नाही पडला.
बरोबर ना. किसना जो आहे बैल, तो बैल ह्या बैलात आणि त्या बैलात काय खासियत आहे?
खासियत म्हणजे किसना ह्याचा गुरु, पण ह्यो किसनापेक्षा काहीतरी करेल असं म्हणजे दावून देतो ह्यो बैल.
होय का?
हा, किसनापेक्षा दोन पाऊल पुढे चाललाय, कारण किसनाने ह्याला पूर्ण शिकवला, म्हणजे आत्तापर्यंत किसनाला बी हातात पाळला.
होय ना.
हा, किसनापेक्षा दोन पाऊल पुढे चाललाय ह्यो, त्यामुळं किसनापेक्षा ह्याच्याकडून जास्त अपेक्षा आहे त्या.
म्हणजे दोन्ही किसना आणि हा बैल जर जोड झुपला तर तो नंबर मारणार म्हणजे मारणारच.
हा, ती गाडी राहते फायनलला. ती आम्ही एक मैदान आधी खेळलेलो दिवाळीच्या आधी, तेव्हा ती गाडी फायनलला 3 मैदान फायनलला राहिली कडनी गाडी पळून.
हां,
बैल कडनी म्हणलं की बैल जोशात पळतो, आतल्यापेक्षा कडनी बैल शहाणा पळतो.
ते आम्ही आत्ता मैदान खेळलो, पण मी गाडी हाणतो बैलाची, दुसरं कोण गाडी हाणत नाही.
बरोबर.
बैल आतल्यापेक्षा कडेने बैल ठाम पळतोय.
होय का?
जेवढा आतनं आपल्याला गती वाटते तेवढी नाही, पण कडेने तेवढी गती लावतोय बैल. जेवढा पब्लिक आपल्याला आवाज देईल तेवढा बैल जास्त पळतोय.
पळतो का?
हां, जेवढा पब्लिक आवाज देईल तेवढा बैल जास्त पळतोय.
नाही, बाकीच्या बैलांमध्ये एवढी खासियत नाही तेवढी ह्या बैलामध्ये खासियत आहे.
हां, हाय एवढे आहे, तेवढी गॅरंटी त्याची. कडेने तेव्हा म्हणजे लागणारच नाही आता, अजिबात चिकटत नाही.
होय का?
हां,
नाही, बरेच बैल बघितलं ते फाटी सोडून जातात, इकडं तिकडं जातात, तसला विषयच नाही.
नाही तसलं तसलं काय नाही त्याचं. त्यानं आपल्याला अजून गेल्यापासून एकदा बी नाराज केलं नाही. मैदानात गेलोय आणि वासरू आपलं कमी पडले असं नाही, नाराज केलंच नाही त्यानं आपलं एक बी मैदान.
म्हणजे किसना आणि हे जोडले तर काय फायनल म्हणजे फायनलच असेल.
हा, हे काय राहणार गाडी फायनलला.
मग कुठल्या मैदानात किसनान हा बैल?
किसना आता जेव्हा मुंबईला येईल तेव्हा दिसेलच लवकरच मैदानात एखाद्या.
होय का?
हा,
म्हणजे जास्त करून ह्या बैलाचे फॅन आहेत का किसनाचे फॅन आहेत?
किसनाचे जास्त फॅन आहेत ह्याच्यापेक्षा. हे आत्ता शिकतोय किसना, आधीपासून जुना पळतोय बैल.
बरं, गुरु ते गुरु.
गुरु ते गुरु. किसनाला जुन्यापासून म्हणजे पहिल्यापासून सगळी इथं टोटल अख्खं म्हणजे ही गाठावली लोक सगळी किसनाला ओळखतात. ह्याच्यापेक्षा किसनाला जास्त नाव आहे. आता मैदानात आल्यापासून एक 25 एक माणसं म्हणले असते किसना आणलाय का, नाही म्हणलं कन्हैया आणलाय. किसना जास्त फॅन आहे इथं.
बरोबर.
बैल आतनं पळतो पण तो अख्खा गबाळ घेऊनच पळतो. दुसऱ्या बैलाला ताप नाही काय नाही. शेजारची त्याच्या गाडी अंगावली आजपर्यंत कधीच लागून दिली नाही त्यानं.
होय का?
निकाल घेतोच तोंडाला, अशी त्याची खासियत आहे.
बरोबर बरोबर.
आणि त्याच्याच गुण ह्याच्यात निम्म उतरले. ह्यो बी तोंडाला निकालाला वाढतोच.
होय का?
आता पब्लिक बघा हाय 64 फाटी, पब्लिक किती असेल कडेला लागणार ना, उलटं त्या बैलाला तोंड काढणार कडेला निकालाला. दोऱ्यावर बैल वाढतोच. मुंबईमध्ये बैल घातली शेटनं, पण दोऱ्यावर बैल वाढलाच.
होय ना?
हां, अपराजित झालेली गाडी 18 शर्तीनं मार खाणारी गाडी ह्यानं तिथं मारली आदतमध्ये, ओपनची गाडी.
होय. म्हणजे तसे म्हणा म्हणलं तर.
हां, म्हणजे वाईच कमी त्यात मथुरचीच गुण उतरले निम्म असं म्हणलं तरी चालतील.
होय ना? आणि ही जी तुम्ही आता गाडी ड्रायव्हर आहे तर काय गाडी ड्राईव्ह करताना काय तुम्हाला अडचण येते त्या काय वगैरे?
हां, नाही नाही, गाडी जर दुसरी गाडी जर आडवी आली तरच, नाही तर अडचण नाही. घरच्या गाडीवर तर मी म्हणजे डोळे झाकून बसतो, त्या गाडीत भ्याच नाही की गाडी तासात उतरेल, गाडी पळून मार खाईल, ती गाडी कधीच नाही. त्या गाडी म्हणजे घरच्या गाडीचं भ्याच नाही आपल्याला गाडी हाणायच्या बाबतीत.
बरं, इजा वगैरे काय होते का तसं?
नाही नाही नाही, घरच्या गाडी म्हणजे आपली घरची गाडी अशी अडचणीत शिरणार नाही. तास संपले की ते मापात थांबणार, लय लांब जात नाही, काय नाही. वासराला एवढी शानी सवय झाली, फाटी संपली की वासरू लयच नाही, एक 200 फूट पुढं जाईल, त्याच्या पुढं नाही. असं अडचणीत असं वासरू घेऊन जात नाही.
बरोबर.
म्हणजे आजपर्यंत तर आपल्या घरच्या गाडीवरून आपल्याला इजा काय झाली नाही, नाही झाली.
नाही झाली का?
आणि घरची गाडी म्हणजे
तसं कॉम्पिटिशन कसं चालतं? समजा मोठमोठ्या मैदानात गेल्यानंतर कॉम्पिटिशन कसं काय चालतं?
जोरात ही गाडी हाणायचं म्हणजे हे वासरू असलं ह्याच्या काळात कोण जरी असलं ना आपल्याला म्हणजे मोठा बारका तसलं काय आपण बघत नाही, कारण आपल्याला माहिती आहे आपलं वासरू पळतोच तेवढं.
हां.
दुसऱ्यांना साथ दिली ना चांगल्या बी गाड्यांना वासरू घासतं, फक्त दुसरा बैल तेवढा पळला पाहिजे त्या जोडीचा, एवढं त्याचं वैशिष्ट्य आहे.
बरोबर.